नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार आणि उद्या आहे एकादशी. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या दाराला किंवा आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. हळदीचं लेपन दिल्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मकता दूर राहते, घरामध्ये चांगलं वातावरण, घर आपलं आनंदी आणि उत्साही असतं. घरा दाराच्या बाहेर आपण रोज छोटी मोठी अगदी स्वस्तिक तरी आणि स्वस्तिकच्या साईडला दोन रेषा आणि चार टिंब द्यायला विसरायचं नाही. दररोज आपल्याला छानशी रांगोळी काढायचं आहे. त्याच्यामुळं बघा आपलं दार सुंदर आणि सुशोभित असतं. दारामध्ये रांगोळी काढल्यानंतर, दिवे लावल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं आणि लक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरामध्ये अगदी आनंदाने प्रवेश करत असते. घराची कळा अंगण सांगते असं म्हणतात. तर आपल्याला आपल्या दारामध्ये छानशी रांगोळी, हळदीचं लेपन आणि दिवा अगरबत्ती हे करायचंच आहे. ज्या वेळेस आपण रांगोळी काढतो, हळदीचं लेपन द्या देतो, त्यावेळेस अगदी बाहेरचा माणूस कितीही आपल्यावर जळणारा असू द्या किंवा कितीही त्याची वाईट नजर आपल्या घरावर असू द्या असली तरीसुद्धा आपल्या घराला काहीही फरक पडत नाही. कारण हळदीचं जे लेपन आहे आपण देतो ते हळद गोमूत्र असतं त्याच्यामध्ये ते आणि रांगोळी हे सगळे जे आहेत ते लोकांची नजर जे आहे बाहेरची वाईट बाधा ते सगळं खेचून घेण्याचं काम करतात. त्याच्यामुळं आपल्याला बाहेर रांगोळी छानशी रांगोळी काढायची आहे, धूप लावायचा आहे आणि दिवासुद्धा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या दारामध्ये रोज सकाळी उठल्याबरोबरला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, पुसून घ्यायचं आहे स्वच्छ आणि त्याच्यानंतर आपल्याला हळदीचं लेपन आणि रांगोळी काढायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळीसुद्धा आपल्या दारामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी धूप अगरबत्ती नाही लावली तरी चालेल, पण साडेसहा सहा ते साडेसहाच्या दरम्यान आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते. त्याच्यामुळं आपल्याला बाहेर एक दाराच्या बाहेर आपल्याला संध्याकाळीसुद्धा दिवा लावायचा आहे. तर आज आहे गुरुवार आणि बघा गुरुवारची पूजा म्हणजे सामूहिक आपलं मंत्र जप झालेला आहे, पुष्पांजली झालेली आहे आणि दिव्यामध्ये छान असं चंद्रकोरसुद्धा आपला तयार होत आहे. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की आम्ही ज्या वेळेस देवपूजा करतो किंवा पारायण करतो किंवा पोथी वाचन करतो, कुठलंही करत असताना आम्हाला खूप त्रास होतो, झोप येते, तर त्याच्यासाठी काय करायचं करावं लागेल. तर ही झाली कुंचमची सेवा झालेली आहे. रोज एक दोन एक दोन कुंचम असतातच असतात आणि त्याच्यामुळं मला रोजच्या रोज जसं असतील तसं एकदम करण्यापेक्षा मी आता जसं येतील तसं दोन किंवा एक जेवढे असतील तेवढे पाच दोन तीन सात एवढ्यांची ल कुंचमची सेवा करते आणि ज्याच्या ज्यांच्या कुंचम आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं कामसुद्धा आपलं चालू आहे.
तर तुम्हाला पूजा करते वेळेस किंवा पारायण करते वेळेस झोप येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो भस्म असतो आपलं महादेवाला लावतात तो भस्म एक घरी घेऊन यायचा आहे. ज्यांच्याकडं असेल ते तर खूपच चांगलं, ज्यांच्याकडं नसेल त्यांनी पूजेच्या दुकानामध्ये भस्म भेटत असतो तो घेऊन यायचा आहे. आणि तो भस्म ज्यावेळेस तुम्ही पूजेला बसणार आहात त्यावेळेस तुम्हाला तीन बोटानं तुमच्या कपाळाला लावायचा आहे आणि मनगटावरती सुद्धा लावायचा आहे. त्याच्यामुळे जी वाईट शक्ती असते ती तुमच्या आसपास सुद्धा फिरकणार नाही आणि बाहेरची लोकांची कोणाची वाईट शक्ती असते ती हळदीच्या लेपनामुळे तुमच्या घरात येणार नाही आणि रांगोळीमुळे सुद्धा येणार नाही. तुम्ही एक महिना तरी हा उपाय नक्की करून बघा, रोज न चुकता रांगोळी काढून बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते अंगाला तुमच्या कपाळाला भस्म लावून बघा. या भस्मामध्ये सुद्धा खूप ताकद असते. तरी भस्म लावल्यामुळे आपल्या आजूबाजूला वाईट शक्ती किंवा कोणाची नजर किंवा कसल्याही प्रकारची बाधा आपल्या घरामध्ये सुद्धा येत नाही. आणि गुरुवारच्या दिवशी थोडंसं पाण्यामध्ये हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि शनिवार आणि मंगळवार थोडंसं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. हेच करा, हे सगळं तुम्हाला केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि ज्यावेळेस तुम्ही पूजाला बसाल त्यावेळेस तुम्हाला अगदी आनंद होईल, अगदी उत्साह तुमच्या मनामध्ये निर्माण होईल निर्माण होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही पारायण करता, स-, सारामृताचं पारायण, गुरुचरित्राचं पारायण, त्यावेळेस तुम्हाला खूप झोप येते, कंटाळवाणं वाटतो, कधी संपल असं वाटत असेल. हा उपाय करून सुद्धा जर तुम्हाला काहीही फरक पडत नसेल तर तुम्हाला एक औदुंबराची मुळी तुमच्या जवळ ठेवायची आहे. आदल्या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे, तिथं पाणी घालून हळदी कुंकू वाहून तुम्हाला नमस्कार करून त्यांना सांगून यायचं आहे की तुम्ही उद्या माझ्यासोबत माझ्या घरी चलावं, माझ्या घरातील जी वाईट शक्ती आहे, वाईट लोकांची नजर आहे ती तुम्ही बाहेर काढावी आणि माझ्यासोबत तुम्ही घरी यावं, ह्याच्यासाठी मी तुम्हाला आज आमंत्रण देत आहे. असं म्हणून तुम्हाला बुधवारी वडाच्या ज-, आपलं सॉरी औदुंबराच्या झाडाला पाणी, हळदी कुंकू, खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि गुरुवारी सकाळी तुम्हाला ती मुळी घेऊन यायची आहे किंवा शुक्रवारी सुद्धा आणली तरी सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर ती मुळी आणून तुम्हाला तुमच्या जवळ ती मुळी ठेवायची आहे आणि ही जर मुळी तुमच्या जवळ तुम्ही ठेवली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. कितीही कठीण तुम्हाला त्रास होत असेल, कितीही तुम्ही आजारी असाल तर तुमचं आजारपणात सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. अगदी तुम्ही निसंकोचपणे सगळे पारायण करू शकता, देवपूजा करू शकता. तुमच्या मनामधील जी निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होईल आणि तुमचं मन जे आहे ते अगदी प्रसन्न राहील, अगदी आनंदी राहील आणि तुम्ही पारायण करा करण्यासाठी अगदी तयार असाल.
तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची होती. तर आता दुसरा एक उपाय सांगते तुम्हाला. बुधवारी संध्याकाळी हरभऱ्याची थोडीशी डाळ भिजत घालायची आहे, जी तुमची खूप दिवसापासून कामं रखडलेली आहे, तुमची कुठलीच कामं होत नाहीत किंवा खूप तुमच्या पैशासंबंधी अडचणी आहेत, तुमच्या घरामध्ये तुम्ही कष्ट भरपूर करताय, त्या कष्टाला यश येत नाही किंवा तुम्हाला त्याचं फळ भेटत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, बुधवारी संध्याकाळी अर्धी वाटी डाळ भिजत घालायची आहे किंवा एक मूठ डाळ भिजत घालायची आहे. कारण कोरडी डाळ ज्या वेळेस आपण गाईला खायला देतो त्यावेळेस ती गाईला व्यवस्थित खाता येत नाही, त्याच्यामुळे एक मूठ घ्यायची आणि डाळ डाळ भिजत घालायची आणि त्याच्यामध्ये थोडासा गुरुवारी सकाळी त्याच्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा, पाणी काढून टाकायचं, गूळ मिक्स करायचा आणि जिथे तुमच्या घराच्या जवळ किंवा थोडंसं लांब असलं तरी तुम्हाला गाडीवर जायचं आहे किंवा रिक्षानं जायचं आहे आणि दोन्ही व ओंजळीमध्ये दोन्ही हातामध्ये ती गूळ आणि चणा डाळ घ्यायची आहे आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. ज्या वेळेस गाय ही तुमच्या गूळ आणि डाळ खाईल त्यावेळेस तुमच्या हातावरील ज्या तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. अशी ती गायीची गाईचा आशीर्वाद आपल्याला तिचे जिभेद्वारे मिळत असतो. तर तुम्हाला हा उपाय पाच गुरुवार कंटिन्यू करायचा आहे. पाळी आली, सुतक आलं तर सोडून द्यायचं आहे. अगदी कितीही कठीण काम असलं तुमचं नोकरीसाठी, व्यवसाय व्यवसायासाठी, बरकतीसाठी, तर हा तुम्हाला उपाय नक्की करायचा आहे. ह्या उपायामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. पाच गुरुवार तुम्ही हा उपाय करून बघा. बुधवारी डाळ भिजत घालायची आणि गुरुवारी खायला घाऊ खाऊ घालायची. तुमच्या नशिबात नसलेल्या सुद्धा गोष्टी तुम्हाला मिळतील. तुमचं नशीब तुम्हाला साथ देत नसेल तर तुम्हाला ते सुद्धा होईल आणि या उपायामुळे तुमची आर्थिक अडचण सुद्धा संपेल आणि तुमच्या व्यवसायामध्ये किंवा तुमच्या नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला बढतरी मिळेल. तुमचं घरामध्ये बसून कुठला व्यवसाय असेल, घरामध्ये बसून तुम्ही कुठला छोटा मोठा बिझनेस करत असाल, शिलाईचं काम असेल किंवा कुठलंही तुमचं जर काम असेल तर तुम्ही ते नक्की तुम्हाला करायचं आहे. तर या उपायामुळे सुद्धा तुम्हाला खूप म्हणजे खूप लाभ होणार आहे. आणि घरातील आर्थिक अडचण संपण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी कायमची स्थिर राहण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. कुबेर कुंचम हा एक वस्तू किंवा एक भांडं नाही आहे, तर ती एक देवी आहे. ज्याप्रमाणे लक्ष्मी मातेची मूर्ती असते त्याचप्रमाणे धनलक्ष्मी कुबेर कुंचम हा सुद्धा एक मूर्तीच आहे. तर तिला कुणीही भांडं समजू नये. ज्यांना या देवी देवतांचं जास्त काही माहिती नसतं त्यांनी माहिती काढावी आणि मगच व्हिडिओ बनवावा. तर ह्याच्यावर मी सविस्तर माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की देईन. त्याच्यानंतर तो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस खडीसाखर किंवा दूध साखर किंवा साखरेचा नैवेद्य जरूर ठेवावा किंवा फळं असतील तर फळं ठेवावी. सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपल्याला अगोदर चहा लागतो, त्याचप्रमाणे देवी देवतांनासुद्धा आंघोळ झाल्याबरोबर खडीसाखर, साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य म्हणून ठेवावा किंवा फळं असतील तर फळाचा नैवेद्य ठेवावा. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवीची आरती, आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. कुलस्वामिनीला त्यांच्या त्यांच्या आवडीचं एक तरी फूल व्हायचं आहे. आपली कुलस्वामिनी जी असेल ती त्यांच्या आवडीप्रमाणे आपल्याला फूल व्हायचं आहे. आणि ज्या घरामध्ये जास्त आजारपण असेल त्यांनी रोज अकरा वेळेस किंवा सात वेळेस तारक मंत्र म्हणून त्या तारक मंत्राचं तीर्थ जे आहे ते त्यांना प्राशन करायचं आहे. त्यामुळं त्यांच्या त्यांचा जो आजारपण आहे तो कायमचा निघून जाईल आणि घरामध्ये कसलंही संकट किंवा आजारपण नावालाही शिल्लक राहणार नाही. आणि ज्या वेळेस तुम्ही दुपारचं स्वयंपाक करता जेवणासाठी, त्यातील तुम्ही जे स्वयंपाक करचाल तो सुद्धा तुम्हाला देवांसाठी नैवेद्य अगोदर दाखवायचा आहे आणि तेच ताट तुम्ही घेऊन स्वतः जेवण करायचं आहे. पण जे करचाल ते देवाला दाखवल्याशिवाय तुम्ही जेवण करायचं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये जे बनत असेल ते अगोदर देवाला दाखवायचं आणि मग आपण खायचं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.